श्री भगवान उवाच, जितेंद्रियस्य युक्तस्य जितश्वासस्य योगिनः मयि धारयतश्चेत उपतिष्ठन्ति सिद्धया. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, योगी जेव्हा इंद्रिय, प्राण आणि मन आपल्या स्वाधीन करून घेऊन चित्त माझ्या ठिकाणी एकाग्र करतो, तेव्हा त्याच्यासमोर पुष्कळ सिद्धी येऊन उभ्या राहतात. प्राणापान जयो जयापासी, इंद्रिय जयो असे ज्यासी, यावरी उल्हास मदभक्तीसी, चित्त अहर्निशी मद्युक्त. ज्याला प्राणापान जय साधला, ज्याला इंद्रियाचा निग्रह झाला, आणखी माझ्या भक्तीविषयी उल्हास उत्पन्न होऊन रात्रंदिवस चित्त माझ्याच ठिकाणी लागले. उद्धवा गा त्याच्या ठाई, अनिवार्य सिद्धी उपजती पाही. ये अर्थी संदेह नाही, जे जे समय जे इच्छी. उद्धवा, त्याच्या ठिकाणी अनिवार्य सिद्धी उत्पन्न होतात आणि तो ज्या ज्यावेळी जी जी इच्छा करतो ती ती त्याची.